Nine, eight, seven, six, five, four,
चला, जो टाइम आहे तो गुपित ठेवला जाईल, तुम्हाला थांबावं लागेल. जो टाइम आहे तो गुपित ठेवला जाईल. संयुक्त नवीचा, संयुक्त नवीचा. चला दुर्गामाता बाजूला व्हा. संयुक्त नवीचा.
झटपट मटकी फोडचं
तुम्ही जाऊ नका दुर्गामाता, जाऊ नका.
झटपट मटकी फोडचं टायमिंग तुम्हाला नंतर कळेल, कारण की त्याच्याशिवाय कळणार.
चला, किती थर लावले? चार. डिस्क्वालिफाय. संयुक्त नवीचा. चला लाईनअप मध्ये राहा, लाईनअप मध्ये राहा. विशाल दादा, नाही विशाल दादा लाईनअप. विशाल दादा वेळ झाले, वेळ झाले, वेळ झाले. आणि बाजूला जे गोविंद आहेत आणि बाजूला जे ना लाईनअप राहा. चला संयुक्त नवीचा रेडी, संयुक्त नवीचा रेडी. आमच्या विभागातील एक नावाजलेलं मंडळ संयुक्त नवीचा, एक संयुक्त नवीचा अभिमानी मंडळ, आमच्यासाठी अभिमान. लोअर परेलचं नाव ज्यांनी उंचावलंय ते संयुक्त नवीचा. त्याला साईट व्हा, समोरून समोरून साईट व्हा. स्टेज. अरे सुशांत दादा पुढे चला.
तुमच्या प्रतिनिधीला इथे टाइम दाखवला जाणार नाहीये, कारण का आता जी फायनल आहे ती आमचाच माणूस आहे तो बघणार. आणि बजर वाजल्यावरच समोर भरीत. ठीक आहे. एव्ही शाबास शाबास, नऊ नऊ चार, शाबास, कडक. नवीन आणि सुंदर मनोरा घातलेला आहे, नवीन आणि सुंदर मनोरा घातलेला आणि त्यांचा टाइम आम्ही गुप्त मडक्यात ठेवलेला आहे, तो कोणालाही कळणार नाही. आम्ही त्यांचा टाइम गुप्त मडक्यात ठेवलेला आहे, तो कोणालाच कळणार नाही. संयुक्त नविका, तुमचा टाइम गुप्त मडक्यात ठेवलेला आहे. चला पुढील गोविंदा. विकास मला सोड, विकास मला सोड. अरे मला कुठे घेऊन चालला? छान म्हणताय, thanks विकास. अरे असं नको. चला पुढचं मंडळ गरुड झेप, गरुड झेप, गरुड झेप.
Eight, seven, six, five, four, three, two,
शाबास शाबास शाबास. चला चला लवकर लवकर. तुमचा टाइम पण मडक्यात ठेवला जाणार आहे. खूप छान, खूप छान. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र गोविंदा पथक.
धर्राचा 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 तर टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या. खूप छान प्रयत्न. जय महाराष्ट्र गोविंदा, खूप छान प्रयत्न. हरकत नाही, हरकत नाही. चला गरुड झेप आले. नागेश्वर, शिवादादा नागेश्वर, गरुड झेप तुम्ही आला नाही तर तुम्हाला इकडनं. चला नागेश्वर लाईनअप राहा. एक महाराज की जय बजरंग जो बोले तो निहाल. एवी गरुड झेप शेवटचं मंडळ. गरुड झेप, गरुड झेप तुम्ही आला नसाल तर तुम्ही डिस्क्वालिफाय व्हाल. गरुड झेप, गरुड झेप
आणि एकच म्हणायचं आहे की जसे आपण आपल्या कामातून लोकांसाठी झटणारं व्यक्तिमत्व म्हणजे सुशांत दादा शेलार आहे.
माधव
म्हणून सुशांत दादाशी एकच सांगायचंय की ही सगळी मंडळी तुमच्यासाठी कधीही तयार आहेत. दिवस असू दे, रात्र असू दे, सुशांत दादा तुमच्यासाठी आहे. तर तुम्ही यासाठी तयार राहिलं पाहिजे. शुभ कार्यात वाजण्यासाठी तुतारी पाहिजे, मंजू सुरात वाजण्यासाठी सतारी पाहिजे. आणि असाच खऱ्या अर्थाने शिवसेनेची तोफ पुढे नेण्यासाठी सुशांत दादा शेलारच आम्हाला पाहिजे.
आवाज एकच वादा.
अरे एकच वादा.
सुशांत दादा.
मी सुशांत दादांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्व गोविंदा पथकांशी आपण समालोचन करावं.
गरुड ये. चला.
थोडासा माईक दादा, साऊंड दादा, या याचा आवाज.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी नतमस्तक होतो. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना देखील वंदन करतो. शिवसेनेचे मुख्य नेते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा. शिवसेनेचे सन्माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांना मानाचा मुजरा. आणि आज एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा महाराष्ट्राच्या प्रगतीची दहीहंडी आपण इथे बांधली आणि त्यासाठी आपण सगळे दहिकाला उत्सव साजरा करणारे मंडळ आज इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल शिवसेना परिवाराच्या वतीनं तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असंच शिवसेनेवरती राहू देत अशी मी जगदंबेचरणी प्रार्थना करतो. आणि गेली दोन वर्ष शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्या पद्धतीने कार्य करत आहेत, गेल्या कित्येक वर्षात असा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला नाही, ज्यांची दारं चोवीस तास जनतेसाठी सताड उघडी असतात आणि कुठलाही सामान्य माणूस हा वर्षावरती जाऊन एकनाथ शिंदे साहेब यांना भेटू शकतो. असंख्य योजना, मग माझी लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली योजना असेल, एस टी मध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी केलेली योजना असेल, लेक लाडकी योजना असेल, दहीहंडी पथकांसाठी विमा संरक्षण कवच असेल, आपल्यासाठी सुरू केलेला प्रो गोविंदा असेल, अशा असंख्य गोष्टी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्यासाठी सुरू केल्या. त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून तुम्हा सगळ्यांच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि आपले जे सण आहेत ते गेल्या दोन वर्षात ज्या पद्धतीने उत्साहात जल्लोषात साजरे व्हायला सुरुवात झाली त्याचं श्रेय सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना जातं. त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या सगळ्यांच्या सोबत राहावा अशी मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि येत्या सत्तावीस तारखेला आपण मंडळाला जास्तीत जास्त बक्षीस रक्कम मिळवून द्यावी अशी शुभेच्छा देतो. तुम्ही सत्तावीस तारखेला सगळे जेव्हा बाहेर निघाल तेव्हा स्वतःची काळजी घ्या, तुमच्या सोबतच्या गोविंदाची काळजी घ्या, शिस्तीत थर लावा, शिस्तीत थर उतरवा, कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्या. आणि तुम्हाला सगळ्यांना येणाऱ्या गोकुळाष्टमीच्या आणि गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी माझ्यासोबत संतोषजी शिंदे, रेणुकाताई तांबे, संतोषजी खरात, किरण फरकाटे, त्याचबरोबर शेलार मामा फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, चित्रपट सेनेचे अरविंद सकट, वैभव विडकर, हे सगळे पदाधिकारी माझ्या सोबत असतात म्हणून मी हा उत्सव मोठ्या जल्लोषात त्यांच्या ताकदीमुळे करू शकतो. तर या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. बोला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा, श्रीकांत शिंदे साहेबांचा, अरे आवाज कोणाचा? शिवसेना. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चान्स आहे, चान्स आहे, होप सोडू नका, होप सोडू नका. वर्षाचा आधार कार्ड नंतर जमा करा.
सहकार्य करा, सहकार्य करा. बक्षीस समारंभाला आपण सुरुवात करणार आहोत.
बक्षीस समारंभाला सुरुवात करतोय आपण.
एकच संधी आहे.
एकच संधी होती आणि नियमानुसार पडल्यावर आपण डिस्क्वालिफाय होता हे आम्ही अगोदरच सांगितलेले आहे. तुम्हाला पडायचं नव्हतं, लक्षात घ्या, तरी तुम्ही उभे राहा. पूर्ण कार्यक्रम बक्षीस समारंभ.
आता सर्व गोविंदा पथकांनी समोर यायचं आहे. सगळे हॅलो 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 एक गुड न्यूज, शुभ वार्ता. आपण नंबर फक्त तीन ठेवले होते. पहिला पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न, दुसरा बावीस हजार दोनशे बावीस, तिसरा अकरा हजार एकशे अकरा. सुशांत दादासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तीन, अजून तीन, अजून तीन प्रोत्साहनपर पारितोषिक आपण डिक्लेअर करतोय, म्हणजे खालून आपण परत वर जातोय. आता प्रोत्साहनपर पारितोषिक, प्रोत्साहनपर पारितोषिक या ठिकाणी खालून तिसरा क्रमांक आहे प्रोत्साहन पारितोषिक मधला. एक सेल्फी बनतीये, सगळे हात वर, हात वर. सुशांत, सुशांत दादा, सुशांत दादा, सुशांत दादा, सुशांत दादा, एकच वादा, अरे एकच वादा. हॅलो हॅलो, अरे एकच वादा, एकच मामा शेलार मामा, नवीन ब्रिज ओके आपला. आणि आणि प्रोत्साहनपर मधला खालून तिसरा म्हणजे सहावा क्रमांक आहे, ज्यांनी घेतली सुंदरशी झेप, गरुड झेप. या लवकर या, गरुड झेप, गरुड झेप प्रोत्साहनपर.
सहावा क्रमांक
या ठिकाणी प्रो कबड्डी स्टार आलेला आहे. प्रो कबड्डी स्टार कुठे आहेत? संजय सावंत, हर्ष लाट यांना विनंती, आपण स्टेजवर यायचं आहे. प्रो कबड्डी स्टार हा या. अजून हर्ष दादा कुठे? हर्ष. बरं, या ठिकाणी सन्मान चिन्ह पहा दादा, सकट साहेब जरा सन्मान चिन्ह दाखवा. ट्रॉफी कशी आहे जरा असं दाखवा. एक नंबर. सुशांत शेलार कसा आहे? आणि म्हणून आपला गोविंदा पण आहे, पण त्याच्या अगोदर तिसरा नंबर ओम ओम साई आणि त्याचे प्रतिनिधी देखील आहेत. प्रो कबड्डी स्टार पण येते आहेत त्यांच्या मंडळाचे. हर्ष लाल प्रो कबड्डी स्टार, आपणा साहेब विनंती, आपण स्टेजवर यायचंय. या, एक तिकडे जा. आता रोख रुखवे.
आहे, त्याच्यामुळे पहिला क्रमांक जो हातातून निसटला एक सेकंद अडतीस मिली सेकंदामुळे ते मंडळ आहे. अरे कोण बोला ना, तुम्ही स्वतःच बोलताय. पहिला बक्षीस नकोय, तुम्ही असलात तर, तुम्ही असलात तर तीस हजारचा फरक आहे. एक सेकंद पॉइंट अडतीस मिली सेकंदामुळे द्वितीय क्रमांकाचं बक्षीस मी रेणुकाताई तांबे आणि आमच्या करिश्मा ताई सकट आणि चित्रपट सेनेचे चिटणीस वैभवजी बिडकर आणि सन्माननीय शाखा प्रमुख संतोषजी शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी हे पारितोषिक द्यायचे.
रंगमंचावर कोणी येऊ नका, कोणी स्टेजवर येऊ नका, जिंकल्यानंतर पण नका येऊ प्लीज.
आम्ही दिसू असं करा आणि प्लीज खाली बसा सगळ्यांनी, म्हणजे आमचा पण फोटो येईल. ते मंडळ आहे द्वितीय क्रमांक शेलार बाबा फाउंडेशन आयोजित द्वितीय क्रमांक दुर्गामाता आणि ऑफकोर्स
रोज बावीस हजार दोनशे बावीस. दुर्गा माता, दुर्गा माता. रुपये रोख बावीस हजार दोनशे बावीस आणि हे जबरदस्त सन्मान चिन्ह आणि पहिला क्रमांक. पण ऐका ऐका ऐका, पण त्याच्यासाठी मानाची हंडी फोडायची अगोदर अगोदर मानाची हंडी फोडायची आहे, अगोदर मानाची हंडी फोडायची आहे.
मानाची हंडी फोडायची आहे.
चला हळू हळू हळू, ही पण फोडली. चला दुसऱ्या नंबर आलेली ही पण फोडली.
चला
पहिली मानाची हंडी फोडणार आहे आणि नंतर बक्षीस समारंभ.
चला, खूप खूप अभिमान संयुक्त नवीचा आम्हाला सुद्धा नेहमीच अभिमान राहिलेला आहे.
जरा फोडण्याचा कार्यक्रम पाहू दे. आयोजक
संयुक्त नवीचा तुम्ही मानाची हंडी फोडायची आहे, तुमचा अभिमान आम्हाला नेहमीच राहिलेला आहे.
या ठिकाणी सुशांत दादांच्या मातोश्रींना विनंती आहे, आपण
खूप सुंदर खूप सुंदर यशस्वीरित्या तुम्ही हा पहिल्या क्रमांकाचा मान मिळवलेला आहे.
Hello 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 hello, जरा दोन मिनिटं समोरून, जरा एक मिनिट, जरा पथक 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 पथक, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट. आज सुशांत दादांची कन्या सानवीचा आज वाढदिवस आहे, तर तो आपण सेलिब्रेशन करणार आहोत. सगळे पुढे.
चला, संयुक्त नवीचा विभागातील एक नावाजलेलं मंडळ ज्यांनी आपलं नाव दहीहंडी क्षेत्रात आणि कबड्डी क्षेत्रात चला, खूप छान खूप छान. चला सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. दहीहंडी फोडायचा मान संयुक्त नविता यांनी पटकावलेला आहे. जय बजरंग बली की.
खूप खूप धन्यवाद संयुक्त नविका. आपण आपल्या विभागाचं नाव, या लोअर परेल विभागाचं नाव असंच उंचावत राहा. ते दहीहंडी असो नाहीतर कबड्डी असो, तुम्ही हे नाव उंचावत राहिल्याशी आशा व्यक्त करतो. चला पारितोषिक घ्यायला सुशांत शेलार आणि कुटुंबियांच्या शुभ हस्ते हे पारितोषिक प्रथम क्रमांकाचं दिलं जाईल.
हॅलो हॅलो, या ठिकाणी अर्थात शेलार मामा फाउंडेशन, शेलार मामा शेलार मामा फाउंडेशन सगळे स्टेजवर या.
चला शेलार मामा फाउंडेशन या स्टेजवर या.
शेलार मामा फाउंडेशन सगळे स्टेजवर या. या ठिकाणी आईंच्या हस्ते, साक्षी वहिनींच्या हस्ते आणि अर्थात जिचा वाढदिवस आहे अशा छोट्या राजकन्याच्या हस्ते आपण.
शेलार मामा फाउंडेशन कार्यकर्ते सगळे स्टेजवर या. या या सर्वांनी हळूहळू खाली या. आपल्याला अजून दहीहंडी उत्सव साजरा करायचा आहे. हळूया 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 हळूया. हे बाई आपल्याला.